महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सर्वात मोठा धक्का राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक sharad pawar यांना भेटला आहे. ajit pawar गट विरुद्ध sharad pawar गट प्रकरणात केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी पक्षाचा संपूर्ण ताबा ajit pawar गटाला देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर संपूर्ण देशभरामध्ये एकच प्रश्न विचारला जातो आहे, आता sharad pawar काय करणार? याच प्रश्नाचं उत्तर आम्ही आजच्या व्हिडिओमधून देणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काका आणि पुतण्या हे नातं खूप बदनाम आहे. आपला राजकीय इतिहास पाहिला तर ठाकरे घराणं, क्षीरसागर घराणं, मुंडे घराणं या सर्वांमध्ये झालेले काका पुतण्यांमधील वाद सर्वांना माहीत आहेत. विशेष म्हणजे या तिन्ही घराण्यांमध्ये झालेल्या वादाला कुठे ना कुठे sharad pawar जबाबदार आहेत असं बोललं जातं. मुंडे घराण्याचं उदाहरण घ्यायचं झाल्यास गोपीनाथ मुंडे हे नाव 2000 सालानंतर बरंच चर्चेत आलं. गोपीनाथ मुंडे यांचं महाराष्ट्रातील राजकीय वजन जबरदस्त वाढलं आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन sharad पवारांनी गोपीनाथ मुंडे यांचा पुतण्या धनंजय मुंडे याला स्वतःच्या बाजूने करून घेत मुंडे घराण्यामध्ये फूट पाडली. गोपीनाथ मुंडे sharad पवारांच्या या कृतीमुळे खूप दुखावले गेले होते आणि त्यांनी जाहीरपणे sharad पवारांवर टीकासुद्धा केली होती. ते म्हणाले होते, sharad पवारांनी आज माझा पुतण्या फोडला आहे. एक दिवस येईल जेव्हा sharad पवारांचा पुतण्या त्यांचा राजकीय गेम करेल. आज गोपीनाथ मुंडे यांची ती वाक्य कुठेतरी खरी होताना दिसून येत आहेत. पवारांची कर्म त्यांच्यावरच फिरली का काय, हा प्रश्न उपस्थित होतो आहे. sharad pawar नेमकं काय करणार, त्यांचं पुढचं पाऊल काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने तांत्रिक आधारावर राष्ट्रवादी पक्ष ajit pawar गटाला देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्याला sharad pawar गटाकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात येणार आहे. ही झाली एक बाजू, पण या प्रकरणाचा निर्णय घ्यायला आणखी काही वर्ष लागतील हे शिवसेनेच्या प्रकरणानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं आहे. तर दुसरी बाजू अशी की निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ajit pawar गटाला दिल्यानंतर sharad pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव दिलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येईल तेव्हा येईल, पण आत्ताच्या घडीला आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने नवीन नाव आणि नवीन चिन्हांसोबत निवडणूक लढवणे हेच sharad पवारांचे सत्य आहे. ajit पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केल्यानंतर नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा एक मोठा गट ajit पवारांच्या बाजूने राहिला. ajit पवारांनी एवढ्या वर्षात केलेल्या कामाची ती पावतीच होती. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांचा पक्षातील असलेला कमी वावर त्यांच्या सध्याच्या घडीला कारणीभूत ठरतो. पवारांचा बालेकिल्ला असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातून ajit pawar सुरुवात करणार अशी माहिती आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना साम दाम दंड भेद वापरून पराभूत करायचं व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sharad pawar गटाची पत कमी करायची ही ajit पवारांची स्ट्रॅटेजी दिसून येत आहे. एकदा का सुप्रिया सुळे बारामतीमधून पराभूत झाल्या तर आपोआपच त्यांचं आणि sharad पवारांचं राजकीय महत्त्व कमी होईल आणि विधानसभा निवडणुकांमध्ये याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला होईल असं गणित ajit पवारांनी मांडलं आहे.
अजित पवारांची हीच स्ट्रॅटेजी समजून घेत शरद पवारांनी सुद्धा आता कंबर कसलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक बड्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार सुप्रिया सुळे त्यांच्या पराभवाच्या भीतीने आता स्वतः sharad pawar बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात अशा शक्यता वर्तवण्यात येत आहेत. sharad pawar गटाचं महत्त्व टिकवून ठेवायचं असेल तर बारामती त्यांच्या ताब्यात असणं गरजेचं आहे, हे sharad pawar आणि ajit pawar दोघेही जाणून आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवारांनी तयारी सुरू केली असून तशी चिन्हसुद्धा दिसायला लागली आहेत. एकीकडे राज्यसभा निवडणुकीसाठी आपण उभे राहणार नाही अशी घोषणा शरद पवारांनी केल्यानंतर अजित पवारांनी बारामतीकरांना भावनेच्या राजकारणाला प्रतिसाद न देण्याचं आवाहन केलं आहे. sharad pawar गट ही निवडणूक साहेबांची शेवटची निवडणूक आहे असे म्हणून मत मागू शकतो अशी शक्यता कदाचित अजित पवारांना वाटली असावी, म्हणून आतापासूनच त्यांनी शरद पवारांविरोधात प्रचार करायला सुरुवात केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीच्या ठीक आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ताबा अजित पवारांना दिल्याने sharad pawar आणि त्यांचा एक गट कोंडीत सापडलेला आहे. या संपूर्ण राजकीय घडामोडीमध्ये शरद पवारांची चांगलीच कोंडी झाली असून ही कोंडी sharad pawar कशी फोडणार याकडे आता सगळ्या देशाचं लक्ष असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल काय वाटतं? sharad pawar विरुद्ध ajit pawar या युद्धामध्ये नेमकं कोण बाजी मारणार? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.